नमस्कार मित्रांनो, आज तुम्ही बघू शकतात की आज कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यात सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहणार आहे याची माहिती घेण्यासाठी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. तर मित्रांनो, आपण निघूया पुढे. तर मित्रांनो, आता आपण बघू शकतात कुठं पाऊस पडणार आहे आणि कुठं विजाच्या गडगडाटसह पाऊस पडणार आहे. आता यवतमाळ येथे खूप जोरात पाऊस पडणार आहे. निर्मला येथे पण खूप पाऊस पडणार आहे. तर मित्रांनो, बघू शकतात लातूर येथे फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे आणि सोलापूर येथे पण ढगाळ वातावरण, सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहणार आहे. तर मित्रांनो, खूप पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि आपण बघू शकतात की विजाच्या गडगडाटसह पण पाऊस पडणार आहे. तर मित्रांनो बघा, डेगलर येथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपण बघू शकतात जिथं जिथं लाईन आहे तिथे दुपार नाही तर सकाळपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. तर विजाच्या गडगडासह पण सुरुवात होणार आहे पावसाला. तर आपण बघू शकतात खूप पाऊस पडण्याची शक्यता आढळते तिथं. तर मित्रांनो, यवतमाळ इथे पण पाऊस पडण्याची शक्यता आढळते. तर बघू शकतात मित्रांनो, आपण लातूर येथे सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिसत आहे. तर तुम्ही बघू शकतात सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिसत आहे. तर आपण जाऊया पुढे. तर हे बघा, यवतमाळ येथे पण पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तर इथे सकाळपासूनच पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुसदजवळ पण सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिसणार आहे. तर आणि बघू शकता. तर मित्रांनो, आता तुम्ही बघणार आहे की आता 4 वाजता कुठे कुठे पाऊस पडणार आहे 13 तारखेला. तर बघा मित्रांनो, खूप जागेत जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता आढळते. तुम्ही बघू शकतात पुणे, सातारा, nashik, Mumbai येथे पण पाऊस पडण्याची खूप दाट शक्यता आहे. तर सोलापूर, लातूर, अजून बिदर, सातारा, पुणे येथे पण विजाच्या गडगडाटसह पाऊस पडण्याची शक्यता आढळते. तर मित्रांनो, आजसाठी एवढंच. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.